या आरक्षणाच्या द्वारे सगळ्यांनी असं दाखवलेलं आहे आजच्या या प्रस्थापित पक्षांनी. अर्थात प्रस्थापित पक्ष जेव्हा या महिला आरक्षणाच्या संदर्भात बोलायला उभे राहिले तेव्हा या देशातली संसद ही किती मनुवादी आहे, ही संसद कशी उच्चवर्णीय धार्जिणी आहे आणि या देशातलं सामाजिक ध्रुवीकरण आपल्या समोर स्पष्ट झालं. मग त्याच्यामध्ये काँग्रेस असो, त्याच्यामध्ये डावे पक्षाचे असो, त्याच्यामध्ये इतर जे काही असतील छोटे छोटे आणि बीजेपी तर आहेच, हे सगळेजण एका साईडने बोलायला लागले आणि खऱ्या अर्थानं या देशामध्ये आजही उच्चवर्णीयांची सत्ता, उच्चवर्गीयांची सत्ता कशी कायम ठेवता येईल यासाठी काय काय करता येईल यासाठी हे महिला आरक्षणाचं बिल आणण्याचा एक फार्स उभा केला आहे असं आमचं मत आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला सांगितलं गेलेलं आहे की तेहतीस टक्के आरक्षण महिलांना देण्यात जाईल देण्यात येईल. आणि खूप लोकांना असं वाटतं की महिलांना आरक्षण दिलं आहे तेवढं तर बरं आहे ना, तुम्हाला काय वाटतंय की जातीवर आधारितच आरक्षण दिलं पाहिजे का, त्याच्यावरूनच होणार आहे का? सगळीकडे याच्यावर प्रचंड विचार प्रवाह उभे राहिले. आता याच्यामध्ये काही बाबी मी आपल्यासमोर थोडक्यात मांडणार आहे. या महिला बिलाला आणण्यासाठी सगळ्या उच्चवर्णीय नेतृत्वांनी आणि पक्षांनी पाठिंबा दिला होता, पुढाकार घेतला होता. त्यानंतर या विधेयकाच्या वेळी सरकार पक्ष आणि विरोधी पक्ष असं काही स्वरूप राहिलेलं दिसलं नाही. फक्त आपल्याला असं दिसलं की सामाजिक ध्रुवीकरण काय आहे. आणि दुसरं त्याच्यानंतर आपल्याला असं दिसलं की याच्यामध्ये आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे की तेहतीस टक्के आरक्षण दिलं जात आहे. म्हणजे अनेक विश्लेषणातून असं दिसून आलं की पाचशे त्रेचाळीस पेक्षा त्रेचाळीस मधल्या एकशे एक्क्याऐंशी जागा आता राखीव राहणार आहे. म्हणजे अठ्ठावीस राज्यामधल्या विधानसभेमधल्या चार हजार एकशे नऊ पैकी ते एक हजार तीनशे सत्तर जागा या राखीव राहणार आहेत. आणि मतदारसंघ पुनर्रचनेनंतर लोकसभेच्या चौऱ्याऐंशी व सत्तेचाळ चौऱ्याऐंशी या अनुसूचित जाती व सत्तेचाळ या अनुसूचित जमातीसाठी म्हणजे टोटल एकशे एकतीस जागा या राखीव राहणार आहेत असं आपल्याला सांगितलं गेलं. आणि याच्यामधून त्यांनी सांगितलं की ओबीसी आणि मुस्लिम महिलांना आरक्षण जातीवर आधारित दिलं तर ते घटने घटनाबाह्य होणार आहे आणि दलित आणि आदिवासी महिलांना आम्ही आरक्षण देत आहोत, पण ते अत्यंत फसवं आहे. याच्यामध्ये अजून आपल्याला असे मुद्दे दिसतात की यांना आपल्या देशातली जी लोकसभा ही संपूर्णतः उच्चवर्णीय करायची आहे. आजपर्यंत या सगळ्या लोक म्हणजे लोकसभेमध्ये आपल्या या अठरा पगड जातीतल्या, म्हणजे ओबीसी असल्या तरी ओबीसी मधल्या मी पाटील पांडे यांना म्हणत नाही, ओबीसी मधल्या समजा न्हावी असतील, कुंभार असतील, धोबी असतील, मगाशी कैकाडी म्हटलं तुम्ही, किंवा अजून या सगळ्या ज्या जातीतल्या असतील, या जातीतल्या बाया अजूनही कुठेही गेलेल्या नाही आहेत. त्या जातीतल्या बाया, त्या जातीतले जे गुलाम पुरुष असतील ते त्यांच्या सोबत आहेत. त्या या सगळ्या याच्यामध्ये सहासष्ट टक्के उच्चवर्णीय त्यांना आपल्या सोबत पाहिजे आहे. म्हणजे आपण जर हिशोब काढला तर आपल्याला असं दिसते की या देशामध्ये आज ज्या आमच्या स्त्रियांचा जर विचार केला, फक्त स्त्रियांचा, ज्योतिबा फुलेंनी असं म्हटलेलं आहे की सगळ्या स्त्रिया सारख्या नाही आहेत. कुळंबीन नावाच्या आपल्या अप्रकाशित कवितेमध्ये ज्योतिबा फुलेंनी मांडलं की झोपाळ्यावर झोके घेणारी एक बाई आहे आणि सुपारी देखील कापून मागणारी ती बाई आहे. ती बाई खालच्या वर्गातल्या आपल्या खालच्या जातीतल्या समूहाच्या बाईला सुपारी कापून मागते आणि झोपाळ्यावर झोके घेणारी आहे. म्हणजे इथली ही जी बहुजन स्त्रियांची व्यवस्था आहे किंवा इथल्या उच्चवर्णीय स्त्रियांची व्यवस्था आहे, याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. आपण स्त्रिया म्हटलं तर सगळ्या स्त्रिया एकसाथ असं घेतो, अतिशूद्रामध्ये स्त्रिया मोडतात असं वगैरे याच्यासाठी मांडल्या जाते, पण तसंच स्त्रियांच्या बाबतीत नाही आहे. आज जर थोडक्यात बघितलं असं दिसते की एकतीस टक्के मुस्लिम स्त्रिया या बीपीएल मध्ये आहेत, म्हणजे दारिद्र्य रेषेखालचे जीवन जगत आहेत. आदिवासी पन्नास टक्के स्त्रिया आहेत. त्यानंतर बत्तीस टक्के दलित हे दारिद्र्य रेषेखालचं जीवन जगत आहेत. हे National Council for Applied Economical Research याचं संशोधन आहे. आणि आपल्या देशामध्ये दहा मुलांमधून नऊ मुली, म्हणजे त्याच्यामधल्या एक आपला सर्वे आपल्या समोर आहे विकसनशील देशामधला की निरक्षरतेमध्ये मुलींची संख्या सगळ्यात कमी आहे. आणि त्या मुली कोण राहणार आहेत? त्या मुली या सगळ्या आपल्या बहुजन समाजातल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की म्हणजे दोन तृतीयांश मुली या निरक्षरतेमध्ये आहेत. आणि आपल्या देशातल्या शिक्षणाचा असा पट्ट्याबोळ झालेला आहे की तिसऱ्या इयत्तेतल्या अठ्ठावीस टक्के विद्यार्थ्यांना दोन अंकी गणित देखील व्यवस्थित करता येत नाही. आणि या शिक्षणाचा वापर करून जर सांगितलं गेलं तर आपल्या इथे एक असरमधून दोन हजार नऊ मध्ये एक अहवाल प्रसिद्ध झाला. त्या अहवालामध्ये असं मांडलं गेलं की ग्रामीण भागातील पन्नास टक्के विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञान आणि बौद्धिक क्षमता ही ते शिकत असलेल्या तीन वर्गापेक्षा कमी आहे.
म्हणजे अशी इथली वस्तुस्थिती आहे की इथलं शिक्षण इथल्या या आमच्या अठरा पगड जातीतल्या सर्वसामान्य माणसांपर्यंत, कष्टकऱ्यांपर्यंत पोहोचलेलं नाही आहे. इथली दारिद्र्य रेषा अजून त्यांच्यापर्यंत आहे. आणि म्हणून त्या सगळ्यामध्ये राहणाऱ्या ज्या सगळ्या स्त्रिया आहेत, या स्त्रिया या आमच्या बहुजन समाजातल्या आहेत, त्यांच्यासाठी सगळ्या स्त्रिया सारख्या आहेत हे वाक्य चुकीचं ठरते. आणि म्हणून हे जे लोकसभेला उच्चवर्णीयांची सभा मांडण्याचं विधेयक मांडले जात आहे त्याचा आम्ही विरोध करतो आहोत की हे आरक्षण हे जातीवर आधारित दिलं गेलं पाहिजे आणि मुस्लिम, ओबीसी, भटके विमुक्त यांना देखील दिलं गेलं पाहिजे आणि दलित आदिवासींना जे दिलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये जे फ्रॉड केलेला आहे तो तो देखील बदलवून ते दिलं गेलं पाहिजे. आता हे जर आरक्षण लोकसभेमध्ये संमत केलं गेलं त्याचा काय परिणाम होईल, तर इथली लोकसभा ही आज श्रीमंत प्रस्थापित वर्गाची आहे आणि ते सगळे मिळून अशा प्रकारचे बिल आणतात की ते आमच्यासारख्यांना कळत नाही दिल्लीला काय चाललेलं आहे. आता आम्ही वर्ध्याला शेतकऱ्यांची काही संघटना, मी थोडी असंघटनांमध्ये काम करते. उद्या आमची कोसा आणि मातेरा वेचणाऱ्या बायांची परिषद आहे, त्यामुळे मला थोडं जायचं असल्यामुळे मी इथे जरा तुमच्याशी तुमची माफी मागून इथे जरा घाईत बोलते आहे. पण इथल्या आमच्या वर्ध्याकडल्या, आमच्या खेड्यातल्या, आमच्या कुठल्याच लोकांना माहित नाही पडत की लोकसभेमध्ये कोणतं बिल संमत झालं. आता विदेशी विद्यापीठ इथे येऊन राहिलेले आहेत. त्यानंतर इथे शिक्षणाचं, शिक्षणाधिकाराचं बिल संमत झालं. त्याच्यामध्ये काय कलम आहे? त्याच्यामध्ये असं कलम आहे की जर तिथल्या त्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतलं नाही तर त्याला दहा हजार रुपये दंड पडेल. काय आहे म्हणजे कोणते कलम लावले जातात, काय केल्या जाते, कोणते बिल आणले जातात. विदेशी विद्यापीठ येऊन राहिलेले आहेत. मग विदेशी विद्यापीठ आले की मग आम्हाला सांगितलं जाते गुणवत्ता येते. गुणवत्ता काय आहे? आज साठ वर्ष झाले इथल्या सर्वांना शिक्षणाचा अधिकार मिळाला पाहिजे, हे बिल संमत करायला आम्हाला साठ वर्ष लागले. ही गुणवत्ता या देशातल्या लोकांची होती का वर बसणाऱ्यांची? यांच्याजवळच गुणवत्ता नाही आहे, या देशातल्या वंचित लोकांपर्यंत ते काही पोहोचू देऊन नाही राहिले. ही गुणवत्ता नसणारे लोक विदेशी विद्यापीठ आलं किंवा आमच्याजवळ आरक्षण नाही दिलं तर आमच्याजवळ गुणवत्ता आहे असं सांगणारे थोतांड लोक वर बसलेले आहेत. आणि म्हणून मग जेव्हा हे लोकसभेमध्ये देखील उच्चवर्णीय बायांना आणतील तेव्हा ही जी पूर्ण लोकसभा असेल ही पूर्ण पद्धतीने उच्चवर्णीयाची लोकसभा झालेली असेल. आणि मग त्याच्यामुळे काय होईल की त्याच्यामुळे हे पूर्ण सरकार उच्चवर्णीयांचं असेल. आपल्या ते नावाला जे काही दलित, ओबीसी, आदिवासी दिसतील ते गुलाम असतील त्यांचे. आणि त्यानंतर राष्ट्रसंघाची जी हिंदू राष्ट्राची संकल्पना आहे ती संकल्पना प्रत्यक्ष आणण्यासाठी याची फार मोठी मदत होणार आहे. आणि म्हणून आपल्यासमोर हे जर बिल पास झालं तर कोणत्याही आमच्या संदर्भातल्या, बहुजनांच्या संदर्भातल्या बिलाच्या बद्दल केंद्र सरकार ते पारित करू शकेल आपल्या विरोधातलं कोणतरी बिल. त्यानंतर भाजप सरकारने जो घटना दुरुस्तीचा डाव टाकलेला आहे, हा घटना दुरुस्तीचा डाव देखील याच्यात यशस्वी होईल आणि त्यांना वाटेल तशी ती घटना दुरुस्ती ते लोक करत जातील, कारण महिलाही त्यांच्यात राहतील, पुरुषही त्यांच्यात राहतील व विरोध करणारे कोण राहणार आहे. त्यानंतर दलित, आदिवासी, ओबीसींचं जे नोकऱ्यातलं आरक्षण आहे ते देखील याच्यामधून नष्ट केलं जाईल. मुस्लिम, ख्रिश्चन यांना जे घटनात्मक अल्पसंख्याक म्हणून संरक्षण दिलं गेलेलं आहे त्याची जी कलमं आहेत ती देखील काढण्यासाठी, म्हणजे त्यांना नागरिक म्हणून राहण्याचाही अधिकार मिळा मिळू नये यासाठी, जसं गोळवलकरांनी म्हटलं आहे की दुय्यम नागरिक ते राहिले पाहिजेत, त्या प्रकारचं धोरण ते लोकसभेतून सरकार आणतील. आणि हे बिल पारित झालं तर दलितांचे